नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यांना नाच गं घुमा म्हणत आपल्या आवडत्या कलाकारांची फौज आपल्याला भेटायला येणार आहे आणि आज त्याच सिनेमातले आपले आवडते चेहरे आज आपल्या सोबत आहेत, नम्रता, सुकन्याताई आणि सुप्रियाताई. तुमचं प्लॅनेट मराठीमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे.
Thank you so thank.
हो. अ, नम्रता, मी सगळ्यात आधी तुझ्याकडे येईन. अ, तुमचा ट्रेलर तर कमाल आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक जण अगदी उठून दिसतंय आणि गंमत आणताय. पण आपण मागे एकदा भेटलो होतो दिवाळीच्या वेळेस आणि तेव्हा ना तुला मी विचारलं होतं की तुझी आवडती अभिनेत्री कोण आहे, कोण आवडतं, तेव्हा तू मुक्ताचं नाव घेतलं होतंस आणि आता तू मुक्तासोबत काम करतेस. मला वाटतं हीच गोष्ट तुझ्यासाठी खूप मोठी आणि खूप आवडती असणार आहे. तर काय एक्सपिरियन्स आहे?
माझं नेहमीचं उत्तर हे ठरलेलं आहे. मला कोणीही विचारलं की आवडती अभिनेत्री कोण, तर mukta barve हे नाव कॉन्स्टंट आहे आयुष्यात. आणि तेव्हा तर काहीच ठरलेलं नव्हतं, कारण तेव्हा मी दुसऱ्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी आपण भेटलो होतो आणि तेव्हा काहीच ठरलेलं नव्हतं. हे ही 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 जी फिल्म आहे ती मला वाटतं पंधरा फेब्रुवारीला ला लास्ट शूटिंग झालं. जानेवारीमध्ये अकरा तारखेला पहिला दिवस होता आणि या सगळ्या प्रोसेससाठी एक सहा महिन्यात हे सगळं घडलं. म्हणजे सहा महिन्याच्या कालावधीत एक सिनेमा आला, विचारणा झाली, प्रमुख भूमिका आहे हे कळलं, सोबत mukta barve आहे हे कळलं. तर हा खूप छोटासा स्पॅन होता, पण खूप जास्त म्हणजे माझ्या आयुष्यातली ही अविस्मरणीय घटना असेल असं मी म्हणेन. कारण मला वाटलं नव्हतं की एकतर एवढ्या मोठ्या पडद्यावर मुक्ताताईसोबत स्क्रीन शेअर करण्याची मला संधी मिळणार आहे. असं स्वप्न पाहिलं होतं, पण माहिती नव्हतं ते केव्हा पूर्ण होईल. ते कधी ना कधी पूर्ण होईल अशी खात्री होती, पण ते लगेचच झालं. आणि येस, आता तिच्यासोबत करते काम आणि स्क्रीन शेअर केली आहे तिच्यासोबत. स्वप्न होतं माझं, कारण खूपच जास्त प्रचंड ताकदीची अभिनेत्री आहे मुक्ताताई, अत्यंत वर्सटाईल आहे. तिच्या तिच्या सगळ्या सिनेमांमध्ये, नाटकांमध्ये वेगवेगळ्या भूमिका तिने केलेल्या आहेत आणि तीच प्रेरणा मी तिच्याकडनं घेतली आणि त्या पद्धतीने काम करण्याचा कल आहे माझाही. त्यामुळे प्रयत्न करते तिच्यासारखं तिच्यासारखं जमेल की नाही माहीत नाही, पण थोडं तरी जवळपास जाण्याचा प्रयत्न करते मी, कारण मला खूप जास्त आवडते मुक्ताताई ॲज अ अभिनेत्री म्हणून. आणि आता तर मैत्रीण म्हणून सुद्धा आम्ही आता मैत्रिणीसुद्धा झालो आहोत, तर खूप छान वाटतंय.
नक्कीच. आणि तुलाच अ, असं नाही तर आम्हा सगळ्यांनाच मुक्ताताई प्रचंड आवडते, तिच्यावर विशेष प्रेम आहे सगळ्यांचंच. आणि अ, त्याचप्रमाणे पहिली रिॲक्शन काय होती आणि तू हे मुक्ताताईला सांगितलंस का की ती तुझी आवडती अभिनेत्री होती? आणि
मी दोन हजार अकरामध्ये आम्ही एकत्र काम केलं होतं लज्जा नावाच्या सिरियलमध्ये. म-, सुकन्या मावशी पण होती त्या सिरियलमध्ये. तर, अ, ते त्याच्या आधीपासूनच मी तिच्या प्रेमात होतेच, पण लज्जाच्या वेळेसच मी तिला सांगितलं होतं की मला तू किती आवडतेस आणि तू माझी आवडती अभिनेत्री आहेस. कारण एक डाव धोबी पछाडमधला तिचा रोल, जोगवामधला तिचा रोल, इतकं त्याच्यामध्ये काय म्हणूयात की इतकं वेगळेपण आहे दोन्ही भूमिकांमध्ये, आणि ते मला तिच्याकडनं शिकायला मिळतं वेळोवेळी नेहमीच. तर मी ते तिला तेव्हाच सांगितलं होतं की तू मला किती आवडतेस. त्यामुळे तिला माहिती होतं, तिला कल्पना होती. आमची ओळख नव्हती असं नाही, आम्ही ओळखतही होतो एकमेकींना खूप चांगलं गेले कित्येक वर्ष. पण ते एक आपलं एक स्वप्न असतं. काही एक कलाकार असतात त्यांच्याबद्दल आपल्या मनात एक वेगळाच सॉफ्ट कॉर्नर असतो आणि एक, अ, वेगळंच असतं की ही जरी माझी मैत्रीण असली तरी मला माहिती आहे की ही अभिनेत्री म्हणून ती तिच्या तिच्या क्षेत्रामध्ये तिने प्रावीण्य मिळवलेलं आहे, तर तिच्यासोबत एकदा तरी काम करता यायला हवं, स्क्रीन शेअर करता यायला हवी, हे स्वप्न होतं मला. त्यामुळे तिच्याशी ओ तिच्याबरोबर ओळख होती, फक्त तिच्यासोबत मोठ्या स्क्रीनवर काम करायचं माझं स्वप्न होतं, ते या निमित्ताने पूर्ण झालं. त्यामुळे तिला सगळं माहिती आहे की मला ती किती आवडते. <laughs>
आणि अ, जसं तू आता मगाशी म्हणालीस की मी ट्राय करते तिच्यासारखं नाही पण तिच्या तिच्यापर्यंत पोहोचण्याचं, पण मी तुला सांगेन की अ, नम्रता म्हणजे आमच्यासाठी फुल एंटरटेनमेंटचा पॅकेज आहे. तिने छोटीशी भूमिका करू दे, तिने मोठा रोल करू दे, आमच्यासाठी फुल मनोरंजन असतं. आणि आता तर तुम्ही दोघी एकत्र आणि तुम्ही सगळ्या जणीच एकत्र आहात या सिनेमात, म्हणजे हा सिनेमा तर कमाल असणार आहे. आणि आता मी येईन सुकन्याताई तुमच्याकडे, तुमच्या दोघींकडे, इनफॅक्ट तुमच्या दोघी
पण ती वेगळीकडे राहते, ही वेगळीकडे राहते. त्यांच्या
<laughs> कळलं मला तू का आवडतेस. <laughs> ओके, सो ट्रेलरमध्ये तुमच्या दोघींची पण जे डायलॉग्स आहेत ना ते खूप कॅची आहेत आणि ते खूप लक्ष वेधून घेतात. म्हणजे तुमचं तर काहीतरी वेगळंच चाललंय की जावई बाबू तुम्ही कंट्रोल ठेवा मुलीवर. <laughs> म्हणजे
हो, म्हणजे मुक्ताताईचं वाक्य आहे त्याच्यामध्ये की अगं तू माझी आई आहेस ना, तू काय असं वागतेस.
<laughs>
म्हणजे जेव्हा स-, म-, मी जेव्हा संहिता वाचली होती तेव्हाच मला ह्या दोघी त्यांच्या त्यांच्या रोलमध्ये दिसत होत्या. जेव्हा मला कळलं हे कास्टिंग काय आहे, कोण असणार आहे, मी विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांचंही अजून ठरलं नाहीये. जसं आमच्या दोघींचं ठरलं नव्हतं की कोण कुठला रोल करणार आहे, तेव्हा त्या, त्या दोघींचंही ठरलं नव्हतं की कास्टिंग नेमकं कोण कोणाची आई करणार आहे. पण मला ही आईच्या रोलमध्ये दिसत होती आणि मला ताई सासूच्या भूमिकेमध्ये दिसत होती आणि ते सगळं चित्र उभं राहिलं होतं. <laughs>
आत्तापर्यंत अनेक आई तुम्ही पडद्यावर रंगवल्या आहात आणि त्यातली प्रत्येक आई लक्षात राहिली आहे, कारण त्याच्यामध्ये एक वेगळी छटा होती आणि हे खरंच तुमचं कौशल्य आहे. पण ही आई साकारतानाचा एक्सपिरियन्स काय होता? म्हणजे जावई बाबूंनाच सांगते कंट्रोल ठेवा.
तीच गंमत आहे या भूमिकेची की आम्ही कुणाच्या बाजूने आहोत आणि कु- कुणाच्या विरोधात आहोत हे कळणारच नाही शेवटपर्यंत.
त्यामुळे तीच गंमत आहे. आणि ॲक्च्युली ना बघायला गेलं तर तसंच असतं. म्हणजे माझ्या बाबतीत म्हणायचं झालं ना तर आमच्या लग्नाच्या अगोदर आईला थोडं टेन्शन होतं, कारण आम्ही दोघं एका क्षेत्रातले. संजय मोने यांच्याबद्दल एक वेगळी इमेज मनात असलेली की कसं होणार, कसं करणार वगैरे. पण आता तोच जावई तिचा लाडका झाला आहे आणि ती मलाच सांगत आहे, तुला काय केलं त्यातलं, त्या संजयला कळतं, त्याला विचार. म्हणजे उलटंच झालं हे. तर असंच होतं खरं तर, पण ती आमची गंमत आहे आमच्या भूमिकांची. आणि ती जी वाक्य आहेत, ते जे सगळे आम्ही संवादफेक आहे, ते संपूर्ण श्रेय हे मधुगंधा आणि परेशचं आहे, की मधुगंधांनी लिहिलेलं आहे आणि परेशने ते आमच्याकडनं वदवून घेतलेलं आहे. आम्ही निमित्त मा-, मी तरी निमित्त मात्र असं म्हणेन, कारण ही तर विनोद सम्राज्ञीच आहे. फार सुंदर ती कुठल्याही भूमिकेमध्ये चपखल बसते. खलनायिका म्हणू नकोस, आई म्हणू नकोस, विनोद म्हणू नकोस, पण माझ्यासाठी हा नवीन अनुभव होता आणि परेशनी ते वदवून घेतलं माझ्याकडनं असं मी म्हणेन. आणि बाकीचे सहकलाकार जे आहेत माझ्याबरोबर, मुक्ता आहे, सारंग आहे किंवा ही आहे मायरा आहे, यांच्यामुळे मी ते सहज साध्य करू शकले असं मी म्हणेन. हिच्याबरोबर आम्हाला काम करायचा योग नाही आला यावेळेला, कारण आमच्यापेक्षा हिचीच भूमिका जास्त आहे, त्याच्यामुळे हे आमचं आहे एक दुःख.
मोठी आहे.
तर आता पण आम्ही हिने जसं वाळवीमध्ये दोनच प्रसंग केले, सीन केले आणि तिलाच प्रमुख भूमिका मिळाली, त्याच आशेवरती आम्ही आहोत की आम्हाला सुद्धा पुढच्या नाच गं घुमा टू मध्ये आम्हीच प्रमुख भूमिकेत असू किंवा वेगळा चित्रपट आमच्यासाठी निर्माण केला जाईल, पण आम्हीच तिथे असू, आमची जोडगोळी असेल असं आम्ही म्हणून ही भूमिका आम्ही केली.
ही आमची ऑफस्क्रीन मस्ती.
तीच अ, तीच आम्हाला खूप आवडते आणि तसं म्हटलं गेलं तर जुळून येती रेशीमगाठीची रियुनियनच म्हणावी लागेल. त्याबद्दल काय सांगाल?
हो, खरंय, खरंय, खरं, अगदी खरंय. तेव्हा मधुगंधा आणि शर्मिष्ठा या माझ्या सहकलाकार होत्या आणि आज त्या दोघी निर्मात्या आहेत, एक लेखक आहे. मधुगंधा पहिल्यापासूनच लेखक होती त्याच्याबद्दल, पण त्यावेळेला मी बघत होते की ती एका बैठकीला कसे एपिसोड लिहून पाठवते आणि क्षणाचाही विचार न करता, म्हणजे ती लिटरली आपण जरा टाईप केलं, हां आता काय करू असं विचार करू, तेही ती करत नाही. जाप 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 तिचं खाली लक्ष नसतं, पटापटा पटापटा पटा, म्हणजे तिची अक्षरही तिच्या ताब्यात असतात मी म्हणेन. तर त्याच्या तिच्या तिच्या अक्षरा तिच्या बोलण्याबाहेर ती नाही आहेत, तिचे शब्द हे तिच्या हुक हुकमावर आहेत, त्यामुळे ती पटपट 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 लिहित जाते आणि ते शब्द इतके सुंदर असतात. मराठी भाषेवर प्रेम करणारे आपण सगळेजण आहोत, त्यामुळे परेश काय, मधुगंधा काय यांच्याकडे काम केल्यानंतर आपल्या शब्दसंग्रहामध्ये शब्दांची अजून वाढ होत राहते.
नवीन नवीन शब्द मिळत जातात आपल्याला. त्यामुळे तिच्या लेखनाच्या अधिपत्याखाली म्हणून मला काम करायला मिळालं. आणि शर्मिष्ठा एक प्रोड्युसर आहे, म्हणजे त्यावेळेलासुद्धा आम्ही ज्या जुनियरमध्ये काम करत होतो तेव्हा ती छोटे छोटे वेगवेगळे इव्हेंट्स करायची, म्हणजे अगदी परदेशात जाऊनसुद्धा करायची, इस्रायलमध्ये याच्या तिकडे जाऊन करायची. आणि त्यावेळची तिची धडपड बघून मला नेहमी वाटायचं, गप्प राहा ना जरा, हे चाललंय ना छानपैकी तुझं, अभिनय करतेस ना, शांतपणे कर की ते. पण तिला ते चालायचं नाही, हे पण करायचंय ते पण करायचंय, मग कुठे काय केकचाच एक वर्कशॉपच करायचंय मला, काहीही ती करायची, म्हणजे तिच्या मनात येईल ते ती करायची. त्याची ती धावपळ बघून मलाच कधी थकायला व्हायचं. पण त्याचं परिमार्जन आज एक निर्माती म्हणून झाले त्याच्यामध्ये झालं की एक तिच्या नावावरती दोन यशस्वी मालिका आहेत, दैनंदिन मालिका आहेत आणि अगदी प्रतितयश चॅनलवरती तिचं दोन मालिका आज आहेत, नंबर वनच्या मालिका आहेत त्या. आणि ती त्याचा अनुभव गाठीशी धरून आज ती एक मराठी चित्रपटाची एक षष्ठांश का होईना पण निर्माती म्हणून आज उभी आहे, त्याचा जास्त अभिमान वाटतो. मधुगंधासुद्धा लेखक आहे, त्याच्यानंतर आज निर्माती आहे. आणि जे सहा निर्माते आहेत, एक दिग्दर्शक आहे, लेखक आहे, त्याच्यामधला सगळ्यात मोठा दुवा मधुगंधा आहे. आणि यांच्याशी माझी मैत्री आहे हे मी माझं भाग्य समजते, कारण त्यांची धडाडी, त्यांचा त्यांची ती झेप ती माझ्यात नाही. मी आपला अभिनय करून जे काय करता येईल तेवढं केलं, पण हे असं प्रोड्युसर किंवा हे आपल्यात तेवढी दमक नाही असं मी म्हणेन. कारण ते हाताळणं खूप कठीण असतं की तुम्हाला तंत्रज्ञानासुद्धा हाताळायचं असतं, कलाकारांनासुद्धा, आणि कलाकारांना हाताळणं खूप कठीण असतं अशानी की त्यांचं मानसिकसुद्धा तुम्हाला सांभाळायचं असतं, म्हणजे मेंटल हेल्थसुद्धा त्यांची जपायची असते, त्यांचा मूड सांभाळायचा असतो आणि त्यांना सगळीकडनं आनंदी ठेवायचं असतं, तर तुमचं सेटवरचं काम चांगलं होऊ शकतं. की जरी आपण म्हटलं प्रोफेशन आहे प्रोफे, तरी जरा इकडे तिकडे झालं की ते चेहऱ्यावर उमटतंच. पण इथे सुद्धा त्यांनी साही जणांनी, म्हणजे स्वप्नील तर स्वतः एक कलाकार आहे, पण सेटवरती वावरताना मी कुठेतरी सुपर हिरो आहे किंवा मी कोणीतरी आहे हे त्यांनी बाजूला ठेवून एक निर्माता आहे आणि मला माझ्या कलाकारांना, मला माझ्या प्रॉडक्टला, कलाकारच नाही तंत्रज्ञानासुद्धा किंवा आता प्रमोशनल प्रमोशनलासुद्धा तो जातीने हजर असतो, ते बघायला, आमच्यात सामील व्हायला. कुठेही तो स्वतः मी हिरो आहे तर मला वेगळी व्हॅनिटी हवी आहे, मी जरा वेगळीकडे बसतो, मी वेगळीकडे नाही, असं नसतं, तो आमच्याबरोबरच सगळीकडे असतो. तर हे घेण्यासारखं आहे आणि या सगळ्यांच्या संलग्न मी आहे, या सगळ्यांची मैत्री आहे माझी, त्याचा मला जास्त आनंद होतो आणि स्वतःला भाग्यवान समजते मी.
खूप अ, खूप छान. आणि जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही बाकीचं निर्मात्या वगैरे नाही झालात, पण तुमचा अभिनयच आम्हाला इतकं तृप्त करणार आहे की आम्हाला कधी त्या भूमिकेत पाहावंसं सुद्धा नाही वाटलं. तुमचा अभिनय इतका छान आहे. आणि आता मी येईन सुप्रियाताई तुमच्याकडे. तुम्ही केलेला विनोदी ॲक्ट असो किंवा सिरियस गंभीर भूमिका असो, दोन्ही आम्हाला खूप जास्त आवडतं. आणि या सिनेमामध्ये तुम्ही एक सासूची भूमिका करताय, त्याच्यात तर विशेष गंमत आहेच. पण मला ना स्पेशली तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही मोलकरीणबाई ही सिरियल केली होती आणि त्या भूमिकेमुळे ना अशा खूप जणी आहेत ज्या तुम्हाला रिलेट झाल्या असतील, ज्यांनी पर्सनली येऊन तुम्हाला भेटल्या असतील, आणि असा मला तुमचा एखादा फॅन मोमेंट किंवा कोणीतरी तुम्हाला काहीतरी सांगितलंय जे तुम्हाला नेहमी लक्षात राहील, असा किस्सा ऐकायचा आहे.
अरे त्याच्याही पेक्षा हे आशाचं आयुष्य ती स्वतः जगली आहे <laughs> आणि तरी ती अशी छान हसतमुख आहे.
अ, खूप जणं म्हणजे मोलकरीणबाई जेव्हा केलं तेव्हा खूप अ, बायका, कारण त्या एपिसोडला नंतर शेवटी ना असं एक सेगमेंट ठेवलं होतं की त्या ज्या खऱ्या ज्या मदतनीस आहेत त्यांचे इंटरव्ह्यू दाखवायचे आणि ते खूप जास्तच अ, भावायचे, म्हणजे लोकांना ते आवडायचं, कारण की त्या खऱ्या कशा आयुष्यात कसं करतायत, काय करतायत. आणि अंबिका जे मी कॅरेक्टर केलं होतं मोलकरीणमधली, तर ती अशी अ, खचून जाणारी बाई नव्हती, अशी त- तडफदार बाई असा असाच तो असाच तो रोल होता. आणि अ, कसे ते दु आपलं घर पण सांभाळणार, म्हणजे आपल्या घरी किती प्रॉब्लेम्स असले तरी ज्यांच्या घरी आपण काम करतोय त्यांच्या घरी मात्र आपण हसतमुखाने जायला पाहिजे, त्यांना कळता कामा नये की आपल्या घरी काही प्रॉब्लेम्स आहेत. असं ते सगळं त्या अ, मोलकरीणमध्ये अ, दाखवलं होतं त्या सिरियलमध्ये. तशीच आमची आशा पण आहे की तिच्या घरी एवढे प्रॉब्लेम्स आहेत बिचारी, तरी पण ती राणीचा संसार सांभाळते आणि तरी आम्ही दोघीजणी कुचक्यासारख्यात येऊन त्याच्यामध्ये काहीतरी क करतोय वगैरे. तर ते सगळं एक अ, शूटिंगचा तो अ, ती प्रोसेसच इतकी मस्त होती, कारण परेश आणि मधुगंधाबरोबर आधी चिवची चौका केल्यामुळे मला त्यांचा अ, एक तर मधुने अ, होणार असून मी लिहिली होती, त्यामुळे तिच्या लिखाणाची ती सवय आहेच, म्हणजे माहिती होतं. म्हणजे आम्हाला हो नाही कुठे हे शब्दसुद्धा टाकायला गरज वाटायची नाही, इतकं ती प्रॉपर लिहून पाठवायची. की म्हणजे स्क्रिप्टमध्ये काही गोष्टी असतात ना, आपण मी असं घेऊ का किंवा मी असं करू का, आपण असं म्हणतो, पण मधुच्या स्क्रिप्टमध्ये तशी काही अ, गरजच वाटायची नाही. आणि इथे तर फिल्ममध्ये तर तशी मुभा पण नव्हती आम्हाला की त्यांनी जे लिहिलेत, हां, म्हणजे ते मला असं वाटतं तो हट्ट चांगला आहे, कारण की अ, तिने जे लिहिलंय ते काहीतरी तिने डोक्यात ठेवून किंवा त्याच्या मागे काहीतरी एक थॉट प्रोसेस असणार आणि म्हणून ते तसं लिहिलेलं आहे. तर उगाचच ते बदलून त्याचं अ, काय म्हणतात त्याला, आपण एक मेजरमेंट असतं, तर ते न बदलता करणं हे जास्त गरजेचं आहे आणि ते तसंच्या तसं करून घेणं ही तर कला म्हणजे पंक आपल्या परेश सरांना अगदीच म्हणजे अवगत आहे आणि ती जास्त मजेशीर आहे. तर मला असं वाटतं की छान, मी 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 तरी म्हणते की मी डिरेक्टरची आर्टिस्ट आहे. मला असं वाटतं की मला त्यांनी जे सांगितलंय त्या गोष्टी आपण करूया. कधी कधी परेश असं म्हणतो की तुला ह्याच्यात काय करावं असं वाटतंय का वेगळं काही, तर तू कर, जर ते चांगलं वाटलं तर ठेवेन, नाही तर नाही ठेवणार. म्हणजे इतकं क्लिअर कट असायचं, इतकं क्लिअर असायचं. त्यामुळे ती खूप प्रोसेस आम्ही खूप मजेशीर आणि आम्ही पहिल्यांदा एकत्र काम केले, म्हणजे मी मुक्ताबरोबर किंवा मी सुकन्याताईबरोबर. पण आमची ओळख असं आहे की जन्मोजन्मी आम्ही ओळखतो एकमेकांना, पण कधी स्क्रीन शेअर नाही केला. पण हा अनुभव फारच मजेशीर छानच होता. म्हणजे
आणि अ, तुम्ही तर अ, एक अ, मोलकरीण बाई आमच्यासमोर आणली, पण तुम्हाला ही कामवाली बाई कशी वाटली? आम्हाला तर ती खूप आवडली आहे, पण तिच्यात काय गंमत आहे आणि कसं वाटतंय?
नमाला मी खूप खूप वर्षापासून ओळखते म्हणजे, आणि मला खूप आनंद वाटला की नमाच्या कॅलिबरचं काम आज नमाला मिळालं. म्हणजे खूप म्हणजे मी मी पुढचं पाऊलमध्ये नमा माझ्याबरोबर काम करत होती. आम्ही एका कॉमेडी शोमध्ये आम्ही एका काम करत होतो. सो तिला ना ती झोकून काम करते आणि मी नेहमीच सांगते की नमा ही परिपूर्ण अभिनेत्री आहे की ज्या जिला गाणं चांगलं येतं, जिला उत्तम डान्स करता येतो, जी उत्तम अभिनेत्री आहे, सगळ्याच गोष्टी टायमिंगच्या बाबतीत म्हणा. त्यामुळे मला असं वाटते की खूप शिकण्यासारखं आहे तिच्या तिच्याकडनं खूप गोष्टी. आपण म्हणतो की मी आता मो मोठी आहे, मला काय, मला सगळं येतं, असं नसतं. ह्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला शिकण्यासारख्या असतात त्या शिकाव्यात, कारण शिकणं जिथे बंद होतं ना तिथे सगळे रस्ते बंद होऊन जातात.
आपण नेहमीच विद्यार्थी दशेत
त्याच्यामुळे ते जास्त उत्तम आहे आणि ती उत्तम अभिनेत्री, ती उत्तम काम करते आणि तिच्यासाठी मला जास्त प्राऊड फील होतं की क्या बात आहे की नमाला एक तिचं काय म्हणतात त्याला, तिच्या स्थान, तिने काम करावं किंवा काम आपण म्हणतो ना मी काम केलंय असा सिनेमा मिळणं आणि तो परेश मोकाशी आणि मधुगंधासारखा मिळणं ही खूप अभि अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे सुपर्ब. अरे <laughs> माझं पिल्लू. आणि ती नेहमीच म्हणजे आम्ही काम करताना सुद्धा ती कधीच असं की मला येतं, मी ताई कसं करायचं, ताई हे कसं करू, काय करू, ह्या सगळ्या गोष्टी तिच्या प्रोसेसमध्येच असतात. आणि मला असं वाटतं हीच गोष्ट तिला अजून खूप मोठं करणार आहे.
हे जे प्रेम आता ना मला मिळतंय ते ती अ, कळतंय.
दिलंय
<laughs>
हो, मला अ, अ, माझं एक एकांकिकेचं, इंटर कॉलेजिएट एकांकिकेचं अ, अ, सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं तिसरं प्राईज मला अ, सुकन्या मावशीकडनं मिळालंय.
तेव्हापासून ती मला आवडतीये. <laughs> तेव्हापासून ती आवडते. आणखीन एक दुसरी गोष्ट मला सांगावीशी आवडेल इथे.
अ, खूप दूर-दूरची आहे, पण तशी ती जवळची आहे. की आता माझी लेक अ, हे खूप लांब राहते, ती ऑस्ट्रेलियामध्ये राहते, शिकायला गेली म्हणजे अर्थात. पण अभ्यासाच्या धबडग्यातून आणि तिथे एकटं राहणं, आपल्या घरापासून लांब राहणं, आणि मग तेव्हा आपल्याला काहीतरी एक विरंगुळा म्हणून बघायचं असतं, तेव्हा ती लॉलीला नेहमी बघते. त्यामुळे अ, नम्रता तिच्याबरोबर असते <laughs> किंवा ती हास्यजत्रेचे एपिसोड्स बघत असते तिकडे. आणि बाकीच्याही तिच्या ज्या मित्रमैत्रिणी आहेत, जे अमराठी आहेत, त्यांनासुद्धा तिने याची सवय लावली आहे. त्यामुळे अशा पद्धतीने ही लॉली, नम्रता ही तिच्याजवळ असते. त्यामुळे केवढं मोठं काम अ, क- करते नम्रता, की आपल्या परदेशात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या घरची जेव्हा आठवण येते तेव्हा पटकन तिला बघावंसं वाटतं. हे किती मोठं काम आहे तिच्या, ती करते. तर अ, सगळेजण तिचे फॅन आहेत, चाहते आहेत आणि ती अशीच राहो आणि असंच तिला छान छान, म्हणजे आमच्यापेक्षा आशाला जास्त भूमिका असली तरीसुद्धा की तिने असंच मोठं मोठं होत राहावं.
आता म्हणजे मनापासून असं वाटतं की अशा आमच्यापेक्षा जास्त असल्या तरी तिला जास्त
आणि हां, की चांगल्या मिळाव्यात. नि निश्चितच निश्चितच निश्चितच.
करेल करेलच याची खात्री.
कारण जनरली ना अ, दैनंदिन मालिकांमध्ये किंवा छोट्या पडद्यावर काम करणाऱ्या अ, कलाकारांना मोठ्या पडद्यावर फारसा न्याय मिळत नाही, म्हणजे अशी प्रमुख भूमिका वगैरे मिळत नाही. तर ती आज नम्रताला मिळाली, चांगल्या लोकांबरोबर काम करण्याची संधी, चांगल्या लोकांकडे काम करण्याची संधी मिळाली आहे आणि त्याचं तिने सोनं केलेलं आहे. ते तुम्हाला आता लवकरच बघायला मिळेल आणि अ, तिला तुम्ही एका वेगळ्या कोंदणात नेऊन बसवाल याची मला खात्री आहे.
मी अ, नमाला नुसतं उत्तम आणि सुंदर अभिनेत्री असं नाही म्हणणार, कारण ती एक इन्स्पिरेशनसुद्धा आहे. कारण मी स्वतः तिला महाराष्ट्राचा सुपरस्टारपासून पाहतेय आणि तेव्हापासून ती तिची जर्नी जी आहे ती आज नवोदित जे कलाकार आहेत, ज्या क्षेत्राकडे येऊ पाहतात त्यांच्यासाठी खरंच खूप एक म्हणजे इन्स्पायरिंग आहे. सो तुझं खूप कौतुक आहे आणि ज्या तुझ्या भावना आता आल्या त्यासुद्धा आम्हाला कळू शकतात की त्या किती अ, तू आपलीशी वाटतेस आम्हाला थोडक्यात. पण आता मी येईन आपल्या सिनेमाकडे. कामवाली बाई एक दिवस नाही आली तर काय होऊ शकतं आणि अशा काय फजिती तुमच्यासोबत घडली आहे हे मला ऐकायचं आहे.
अ, एक दिवस आली नाही तर अ, मदतनीस असतो तो नवरा असतो. <laughs> तर तिची जी रिप्लेसमेंट असते त्या भूमिकेत आपले नवरे असतात. कारण अ, मग टेन्शन येतं ना की आता लादी, कचरा, भांडी, भांडी धुणे, ती लावणे, अ, पसारा आवरणे, कपडे वाळत घालणे, ही एवढी कामं आपण नाही करू शकत एकट्याने. त्यामुळे आपल्याला दोन हातांची ॲडिशनल गरज असते, ती आपली मदतनीस. मग जेव्हा ती येणार नाही तेव्हा मग अ, नवऱ्याला अ, थोडासा मस्का मारायचा की एक काम कर ना, मी भांडी घासते, तू कचरा काढ, लादी पूस, तू कपडे वाळत घाल, मी कपडे मशीनला लावते. तर अ, अशा वेळी अशी फजिती उडते. आणि मग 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 ते तू म्हणजे मला हे सगळ्यांना सांगायचं की ही गोष्ट फक्त मोलकरीण आणि मालकिणीची नाहीये, तर घरातल्या त्या प्रत्येक सदस्याची आहे.
त्या घरातल्या वावरणाऱ्या प्रत्येक त्या व्यक्तीची आहे. मग ती लहान मुलगी असू दे, ती आई असू दे, ती सासू असू दे, ती मदतनीस असू दे, तो नवरा असू दे, ते आजोबा असू दे, ते आजी असू दे, प्रत्येक त्या व्यक्तीची ही गोष्ट आहे. त्यामुळे नवरेसुद्धा खूप जास्त रिलेट रिलेट करणार आहेत. त्यामुळे फक्त बायकांनी नाही तर आपापल्या नवऱ्यांना सुद्धा घेऊन जा, कारण अनेक नवऱ्यांचं प्रतिनिधित्व सारंग साठ्ये करतोय या सिनेमात. त्यामुळे जेव्हा एखादी मोलकरीण घरी येत नाही तेव्हा काय प्रसंग ओढावतो आणि काय <laughs> संकट ओढावतं आपल्यावर, ते तुम्हाला या सिनेमात परेश मोकाशी सरांनी फार उत्तम मांडलंय आणि मधुगंधाताईंनी खूप छान लिहिलंय, ते तुम्हाला बघायला मिळेल.
काही नाही, तारांबळ, तारेवरची कसरत. पण एक वेळ म्हणजे इकडे तिकडे होऊ शकतं त्या नाहीला तरी, पण माझा दुसरा एक मदतनीस आहे तो म्हणजे चंदन, माझा ड्रायव्हर सारथी. तो जवळजवळ पंचवीस एक वर्ष माझ्याबरोबर आहे. तो नाही आला तर माझे खूपच प्रॉब्लेम होतात. सांग हळू हळू तिला की तू काय करशील,
आणि
पण हा ह्याच्यानंतर ती अशी आशा बाळगून आहे की तिच्याही घरी आता आशा येईल,
म्हणजे आमच्या आशेला बघितल्यानंतर आता असं वाटतंय की अशी आशा असावी प्रत्येकाच्या घरी.
असावी.
पण नक्कीच म्हणजे आयत्या वेळेला जेव्हा सांगत असतील की मी नाही येणार आहे तेव्हा खरंच तारंबळ उडत असेल अगदीच. बाकी काय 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 बोलू.
मला एक बोलायचंय. मला असं थोडंसं मी मी आहे इमोशनल आहे, मला माझा लूप लागतो, जसं माझा हसण्याचा लूप लागतो तसा माझा मला खूप सतत एकदा डोळ्यात पाणी आलं की ते थांबत नाही, कारण खूप साचलंय, खूप साठलंय आत. सुप्रियाताई जेव्हा सांगत होती तेव्हा मला सगळं आठवलं, गेल्या वीस वर्षाचा प्रवास आठवला. एकांकिकापासून म्हणजे आज त्यांनी नावाजलं, त्यांनी प्रोत्साहन दिलं. आपल्याला जेव्हा एखादं प्राईज मिळतं, एखादं बक्षीस मिळतं, तेव्हा आपल्यातला उत्साह वाढतो, आपल्याला कोणीतरी प्रोत्साहन देतं, त्यामुळे आपल्यातला आत्मविश्वास वाढतो आणि आपल्याला वाटतं की अच्छा म्हणजे बक्षीस मिळालंय, मी बक्षिसाला पात्र आहे, म्हणजे मग मी प्रयत्न करायला हरकत नाही. तर ही प्रेरणा आणि काय म्हणूयात हे मनात येतं कुठेतरी. तर जेव्हा सुकन्या मावशीने मला पहिल्यांदा कुठल्या तरी अभिनेत्रीकडनं एका अभिनेत्रीला जेव्हा प्राईज मिळालं तेव्हा ते एक मनात आलं की आपण करायला हवं. आणि सुकन्या मावशीकडनं मी तेव्हा त्यावेळेस तिकडे अवेलेबल नव्हते, कारण मी लज्जाचं शूटिंग करत होते त्यावेळी आणि एकांकिका स्पर्धाही करत होते. पण तेव्हा मला मिळालं तर मग मी खूप खुश झाले होते. आणि सुप्रियाताईच्या बाबतीत असं सांगायचं झालं तर ती स्वतः उत्तम विनोदी अभिनेत्री, विनोदी अभिनेत्री हे मला स्वतःला आवडत नाही ही फ्रेज, ती उत्तम अभिनेत्री आहे आणि जे उत्तम विनोद करतात ते उत्तम गंभीर भूमिकाही करतात आणि जे उत्तम गंभीर भूमिका करतात ते उत्तम विनोदही करतात. मला असं वाटतं एका अभिनेत्रीने परिपूर्ण असावं, तिला कुठल्या एका ढाच्यात नाही बांधलं जावं, एखाद्या साच्यामध्ये नाही की तिला विनोद तर तिने विनोदच असं नाही आहे. अभिनेत्री म्हटलं की सगळं संपलं, मग तिकडे तुम्हाला सगळं आलंच पाहिजे आणि आपल्याला पडताळता सुद्धा आलं पाहिजे प्रत्येक भूमिकेमध्ये.
तर ताई बरोबर मी खूप काम केलंय, की अनेक वर्ष मी काम करते. जेवढे कॉमेडी शोज झाले त्यात आम्ही एकत्र काम केलेलं आहे. पुढचं पाऊल माझी पहिली अ, जी अ, पहिली मालिका नाही पण जी काही दुसरी तिसरी मालिका होती त्या ताईसोबत मी काम केलंय. ताईच्या भाऊजाईचा रोल मी केलाय. तर अ, तेव्हापासून आम्ही एकत्र आहोत. तर अ, तिच्याबरोबर काम केलंय सगळं. एक असतं ना आपल्या आयुष्यात जे सतत आपल्यासोबत जे असतात ना, ते जेव्हा आपलं कौतुक करायला लागतात तेव्हा आपल्याला अजून छान वाटतं, भरून येतं. कारण खूप जवळून तिने माझा प्रवास पाहिलेला आहे. एकत्र येणं जाणं असायचं बऱ्याचदा, एकत्र दौरे केलेले आहेत, इव्हेंट्स केलेले आहेत. तर त्यामुळे मला ती तिच्या तोंडून, एका एवढ्या चांगल्या दिग्गज आणि मोठ्या अभिनेत्रीच्या तोंडून माझ्याबद्दल अ, इतका जिव्हाळा आहे, काळजी आहे दोघींनाही, माव Sukanya मावशीलाही. तर म्हणून त्या जेव्हा बोलतात तेव्हा मला थोडंसं असं भरून येतं आणि स्वभाव येतो. <laughs> तो स्वभावाचा भाग आहे, पण ते होतं जरा भावनांना थोडे भावनाओं को कंट्रोल करना चाहिए. <laughs>
अ, जसं त्या दोघींनी तुझं कौतुक केलं आणि जसं तुझे डोळे आता भरले, तसं अख्खा महाराष्ट्र तुला इतकं प्रेम करतो आणि इतकं तुझं कौतुक करतो आणि खरंच ही खूप छान गोष्ट आहे. आणि आता खूप इमोशनल असं वातावरण खूप छान झालंय. पण आता हे माझं जर थोडंसं कॉमेडी करायला पाहिजे ना, तर लॉलीचं किंवा काहीतरी एखादा असं
गाडी अडते सगळ्यांची. काय बोलू?
लॉलीचं बरं, हा सिनेमा अ, प्रेक्षकांनी पाहावा सिनेमागृहात येऊन, हे लॉली कसं सांगेल प्रेक्षकांना?
अरे बापरे. अ, नमस्कार. हो हो, ते करावं लागणार आहे. Hello everyone, hi, I am the Lolly. अरे प्लीज कोणीतरी क्लिकड मारा, कोणीतरी फ्लॅशड करा. लॉली तुमच्या प्लॅनेट एमच्या मराठीच्या स्टुडिओमध्ये आलेली आहे, प्लीज. तर अ, मला सगळ्यांना माझ्या फॅन्सना हे सांगायचं आहे की माझी जी अ, मी जी जी चाहती आहे ती नम्रता संभेराव, आज तिचा एक सिनेमा येतोय नाच गं घुमा. तर सगळ्यांनी त्या नाच गं घुमावर डान्सायचंय, <laughs> खूप सारं लाफायचंय आणि तुमच्या फ्रेंड्सना, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या मित्रांना, तुमच्या बॉयफ्रेंड्सना, तुमच्या नवऱ्यांना, सगळ्यांना घेऊन एक मे पासून सिनेमागृहात जायचंय. तिथे कदाचित तुम्हाला लॉलीसुद्धा भेटेल. त्यामुळे प्लीज प्लीज एक मे पासून सगळ्या सिनेमागृहात, चित्रपटगृहामध्ये चित्रपट प्रदर्शित होतोय नाच ग घुमा.
वॉव! क्या बात है! इतकं प्रेमाने सांगितल्यानंतर कोण येणार नाही सिनेमागृहामध्ये? येस, आणि अशाच खूप छान गप्पा मारल्यात तुम्ही आणि खरंच आज खूप छान प्रसन्न, खूप म- मस्त वाटतंय मला सगळ्यांसोबत गप्पा मारून. Thank you so much आणि नाच गं घुमाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much.